ए तुम्ही चला रे. ए
I am coming.
Coming coming coming. आता त्यांना बाय बाय करा.
Bye.
Okay. आला करा बाबा.
राम राम.
हो, राम राम. या. बसा.
हे तात्या मी करून देतो यांची ओळख. लय जीव आहे तात्याचा माझ्यावर.
हा.
असं.
बसा बसा. आसन आसन ग्रहण करा तुमचं.
गरम गरम.
आसन गरम, आसन गरम गरम करा नाही, आसन ग्रहण.
Hi hello.
हा, दोन शब्द बोला.
तो फायनली माझी आणि काय नाही?
काय?
काय व्हिडिओ चालू आहे का?
हा, व्हिडिओ चालू.
बाय कोणता लग्न मला विषय आहे का बाय? असं मुलगी एकदम असं कत्त्यार पाहिजे, कत्त्यार मुलगी एकदम असं टवका टवका मुलगी पाहिजे, विषय आहे का?
टवका. नाही.
साक्षात भेट काही झाली नव्हती, पण योगायोग असा की बाबा असं काही कारण भेट झाली. सो मला खूप चांगलं वाटतं की आपल्या मातीतला माणूस एका मातीतल्या माणसाला भेटला. सो मला खूप चांगलं फील वाटते. सो तुम्ही असं खूप मोठे मोठे व्हा.
नक्कीच.
जीवाची काळजी घ्या, कुणाचं टेन्शन घ्यायचं नाही. आपलं आयुष्य आपण चांगलं सांभाळायचं, संपलं आयुष्य.
तर मित्रांनो, आज मी आपल्या लातूरच्या बऱ्याचशा डान्सर सोबत आहे, अं, कारण की हे खूप छान डान्स करतात. मला काय डान्स जमत नाही, कधी कधी आपला गावठी मारतो मी डान्स.
मी गावठी.
आणि मस्त वाटलं. दीपक भाऊची माझी ओळख खूप पूर्वीची, बरेच दिवस झाले आम्हाला भेटायचं पण होतं, पण आता सगळे आपापल्या कामात असल्यामुळं काय गाठी भेटीचा कधी योग आलाच नाही. पण आज योगायोगानं दीपक भाऊ पण लातूरमध्येच होते आणि साक्षीची, राखीची, आपल्या सियाची सगळ्यांची भेट झाली. मला पण खूप छान वाटलं बऱ्याच दिवसानंतर. अं, साक्षी, तू बोलशील थोडं? हा, बोल.
हॅलो, माईक टेस्टिंग. तुमचं मनोगत व्यक्त करा.
मी काही जास्त नाही बोलणार. माझे चार
कारण तुला येतच नाही बोलायला तर काय बोलणार आहेस तू?
नाही.
माझे चार शके कंप्लीट झाले, याबद्दल सर्वांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. सगळे आले, सेलिब्रेशन केलं, खूप छान वाटलं. Thank you so much सगळ्यांना आणि असं सपोर्ट करत राहा, येत राहा माझ्या घरी.
राखी तू? नक्कीच नक्कीच.
Thank you, एवढंच येतं मला बोलायला.
धन्यवाद, मस्त वाटलं. राखी, बोल दोन शब्द.
तर आज आम्हाला मोठे कलाकार भेटलेले आहेत दोघे पण आणि ही चार शेकीची आज मालकीन.
गुड गुड गुड.
आता मालकीनच म्हणावं लागेल ना.
हे नवीन शब्द वाटतात.
चारशे केची मालकी त्याला असं घ्यावं का असं घ्यावं काय कळतच नाही. म्हणजे चारशे के फॉलो झाले त्याची मालकी असं.
आणि आमची क्यूट सिया. तेच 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 चार शेकीची मालकीन.
मस्त वाटलं, thank you. अशाच एकमेकांना प्रेम देत राहा, भेटत राहा. Thank you, thank you, thank you.
Thank you. Thank you.
Sakshi दीदी, कोंडू तात्या, राखी दीदी पण भेटली
छान वाटलं, छान वाटलं.
आणि खूप छान वाटलं.
Good good good.
आम्हाला सियाशी भेटून खूप छान वाटलं. खूप क्यूट गर्ल आहे ती.
हो, बिलकुल.
मला एक काम करा सर, तुमची मुलगी मला अडप करा, मी घे सांभाळतो मी हिला.
हा.
एवढी चांगली आहे ना बाळीच माझ्यासोबत.
सिया शॉप.
बरं, लय चबत चबत बोलते. चल भाग, चल, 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 इकडे चल, इकडे.
Shut up.
तर आता आम्ही सगळेजण जात आहोत जेवण करायला. सियाची मम्मी, मी, दादा, दीपक दादा आणि सिया आणि सियाचे पप्पा.
तुम्ही कधीच चालत होता, आता का झाले ग मला?
ओके दीपक दा, ओके.
निघाले असते लोक, म्हणले असते चारशे केचं किती मोठ्या सेलिब्रेशन केले.
<laughs>
राहू द्या.
जाऊ दे आता, उलट छान झालं म्हणा. जखमेवर मीठ चोळू नका तिला, परत बरं तिला जेवण जायचं नाही.
तुम्हाला सोडून बसले हा?
असं नाही का, नको रडू. जाऊ दे आता, जाऊ दे, जाऊ दे.
पण नाही झालं, काहीतरी झालंय. काही पण नाही. काय झालं? काहीच नाही. ते इकडे बघ.
हे पण
आम्ही आलोय.
साक्षी लग्न झाले ना?
भारी वाटतंय मग ते कॉमेडी.
माझ्या सगळ्या गोष्टी माहित आहे, लक्षात ठेवा. माझ्या सगळ्या गोष्टी आहेत बघ माझ्याकडे.
माझं लगीन नाही झालं अजून, मला करायचंय आता लगीन.
नाही नाही, कोंडू दादा लग्न झाले असं सगळे सर्वजण म्हणतात.
पण नाही नाही, झालं नाही. ते कसं आहे, एक दोन शूटिंग मध्ये झालं, मग ते बऱ्याच लोकांना काय वाटलं की यांनी चोरून चोरून लगीन खाल्लं का काय आमच्या
लगन
खाल्लं नाही हो.
लग्न कोण खाते?
लगीन खाल्लं.
लग्नाचं जीवन खाते बरं, लग्न कोण खाते?
हा जे नाही लाडू खाते का? हा लग्नाचे लाडू खाल्ले चोरून चोरून.
लग्नामध्ये बाय विषय आहे का?
अच्छा, असं झालं ते.
लग्न लवकर करा, मुलगी आम्ही पाहू ना तर सगळ्यांना सांगा, सगळे पाहतील.
असली तर तसं सांगा
अं,
बाय कोंडू लग्न मला विषय आहे का बाय?
तिच्या घरी जाऊ.
असं मुलगी एकदम असं कत्त्यार पाहिजे, कत्त्यार मुलगी एकदम असं टवका टवका मुलगी पाहिजे, विषय आहे का?
<laughs> टवका हा बिल नाही
या पातीला बसली तर त्या पातीला निघाली पाहिजे.
काय रे.
डायरेक्ट असं का धक.
बिलकुल.
ती काय पद्धत आहे असली?
तात्या दिवसभर शेतात असतात बाबा.
हम्म.
हो, शेतात पाहिजे ना.
हो ना यार, बिलकुल.
नाही तात्या काढलं का दूध आणा इकडे.
हो. हा बाय बेटा, भेटू परत. हा बाय, जावा सावकाश. ए तुम्ही चला रे. ए <laughs>
I am coming.
Coming coming coming. आता त्यांना बाय बाय करा. येऊ दे.
Bye.
Okay.
तर गाईज, तुम्ही बघू शकता कोंडू तात्या इथं घरी आलेले आहेत आणि आता आम्ही रील्ससाठी रेडी होतोय. दरवेळा तर साध्याच कॉस्ट्युमवर करतो, मग यावेळेस दादा म्हणतात की थोडंसं काहीतरी अलग करूयात.
हो हो. आणि हे बघा आता मी हे धोतर घालतोय आणि तुम्हाला दिसेनच व्हिडिओ मध्ये.
हा धोतर आणि मी घालणार आहे साडी. तर आमचा लुक बघा, व्लॉग कंटिन्यू बघा.
साडी हा कंटिन्यू करा. Thank you. Okay. तर मित्रांनो नमस्कार. आता आम्ही आलो होतो राजमंदिरमध्ये, लातूरमध्ये आईस्क्रीम खायला. आणि इथली आईस्क्रीम लय भारी आहे. रोड कोणता आहे? औसा रोड आहे ना? पॉईंट कोणता आहे?
राजीव गांधी.
हां हां, राजीव गांधी चौकाच्या साईडलाच आपल्या एक राजमंदिर म्हणून आईस्क्रीम पार्लर आहे मोठं लट.
राजीव गांधी.
तिथं लय भारी आईस्क्रीम मिळते. हा. आणि श्रीभाऊ थोडंसं मुतायला गेलाय. आला वापस, आला आला करा बाबा मुतून.
राम राम.
हो, राम राम या. बसा.
हे तात्या मी करून देतो ह्यांची ओळख.
बरं.
लय जीव आहे तात्याचा माझ्यावर.
हां बसा बसा.
असं फोटो का गरम गरम आसन गरम.
आसन आसन ग्रहण करा तुमचं. आसन गरम, आसन गरम गरम करा नाही, आसन ग्रहण करा तुमचं. आसन गरम.